नमस्कार, तर आज आपण काळ्या मसाल्यातील मसाला कारलं बनवणार आहोत. हे कडू कारलं कोणालाच आवडत नाही, पण असं बनवल्यावर सगळे आवडीनं खातील. तर कारली कापून घेतली आहे मी आणि त्याच्यातल्या बिया पण काढून घेतल्या आहे. बिया नक्की काढून घ्या, म्हणजे कडवटपणा कमी होतो. अशा गोल साईजमध्ये कापून घेतल्या आहे. तर आता पाच मिनिटांसाठी आपण ही मीठ आणि हळद घातलेल्या पाण्यात मस्त उकडून घेऊया. उकडून मिठाच्या पाण्यात उकडवल्यामुळे कडवटपणा हा कमी होतो आणि ह हळदीमुळे पण कडवटपणा कमी होतो. तर छानपैकी पाच मिनटं गॅसवर उकडून घेऊ. चॅनलवर जर प्रथमच असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. तर आपली कारली छानपैकी उकडून झाली आहे. तुम्ही बघू शकता हळदीमुळे कलर पण छान आला आहे आणि कडवटपणा पण कमी झाला आहे. आता काळ्या मसाल्याची तयारी करून घेऊया. तर भाजलेला कांदा, भाजलेलं खोबरं, भरपूर असा लसूण आणि लाल मिरच्या त्या पण भाजून घेतल्या आहे. भाजून घेतल्यामुळे टेस्ट अप्रतिम येते मसाल्याची. तर अशा प्रकारचा मसाला तुम्ही सर्व गॅसवर छानपैकी भाजून घ्यायचा. आणि आता खोबऱ्याचे छानपैकी काप करूया आणि मिक्सरला आधी मिरची, लसूण, खोबरं वाटून घेऊया. त्याच्या आधी एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे आपली भाज मसाला कारलं हे असं दाटसर बनतं आणि शेंगदाण्या जास्त टाकल्यामुळे कारल्याचा कडवटपणा पण कमी होतो. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ बेतानच टाका, कारण आपण कारले उकडताना पण मिठाचा वापर केला आहे. आता भाजलेला कांदा टाकून मस्त पाणी टाकून हा मसाला बारीक वाटून घेऊया. तर कढईत दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तर आता आपण कारली फ्राय करून घेणार आहोत. कारली फ्राय केल्यामुळे हे मसाला कारलं अप्रतिम चवीचं बनतं. तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की शेअर करा. आता छान एक दोन मिनटं तेलात हाय फ्लेमवर फ्राय करून घेऊया. छानपैकी फ्राय करून झाले का आता मग आपण मसाला मस्त तेलात परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आता आपलं कारली मस्तपैकी फ्राय झालेली आहे आणि आता तेलातून काढून घेऊया. आणि हे जास्तीचं तेल काढून घ्यायचं आणि भाजीपुरतं लागेल तेवढंच तेल आता कढईमध्ये मी ठेवलेलं आहे. आता जिरं टाकायचं आणि कट केलेला भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता कट करून टाका म्हणजे टेस्ट अप्रतिम येते कारल्याच्या भाजीला. आणि जो आपण काळा मसाला वाटला आहे तो मस्त या तेलात एक दोन मिनिटे छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया.
याच्यात अजून मी दोन इंग्रेडियंट टाकणार आहे, त्यामुळे कारल्याच्या भाजीची चव ही अप्रतिम होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघा. तर आता मसाला मस्त परतला गेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हळद टाकूया, धना पावडर टाकायची भरपूर. आता हिरवी सॉरी लाल मिरची आपण भरपूर टाकलेली, त्यामुळे अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहोत, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. मस्त या मसाल्यात कोट करून घेऊया. मसाला जर तळाला लागला असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्या घ्या म्हणजे मसाला खाली जळला जाणार नाही. त्या मसाल्यात आपण थोडंसं जे मिक्सरमध्ये मसाला वाटला होता त्याच भांड्यात पाणी टाकून मस्त पाणी टाकून हा मसाला परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा. नक्की करून बघा, न आवड आवडणारेही सुद्धा ही कारल्याची भाजी आवडीनं खातील. तर आता मसाला छान परतला गेला आहे, तुम्ही बघू शकता तेल सुटलं आहे. आता एक मोठा चमचा बडीसोप टाकायची. बडीसोपनं अप्रतिम टेस्ट येते, तर तुम्ही टाकत नसाल तर नक्की टाका. आणि थोडासा बारीक चिरलेला गूळ टाकायचा. गुळाने कडवटपणा कमी होतो आणि भाजीची टेस्ट अप्रतिम होते. आता फ्राय केलेली कारली टाकूया, मस्त या मसाल्यात कोट करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकायचं शिजण्यासाठी. आपण ही मसाला कारलं बनवणार आहोत, जास्त पातळ भाजी नाही बनवायची, फक्त थोडंसं शिजण्यापुरतं. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आणि मस्त पाच मिनटं हा मसाला कारलं भाजी शिजून द्यायची. तर आता पा पाणी टाकून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम लो करायची आणि मस्त पाच मिनटं ही भाजी शिजून द्यायची. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी टिप्स तुम्हाला बघायला भेटतील, तर नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.